पण त्यांनी आमच्या गावासाठी फक्त सोळा हाय मेक दिवे दिले. ते कुठे अजून गणोरा ते अजून गणोराची जनता शोधिती.
मतदारसंघात कोणाची हवा जास्त?
सध्या तर वाकचौरे.
शिर्डी मतदारसंघात असं एका दगड जरी उभा राहिला तरी मतदान सेनेलाच होतं.
शिर्डीमध्ये भाऊसाहेब वाकचौरे दोन लाखांनी निवडून आला आजच आजच.
तरी वंचित केलं तुम्हाला सांगून यांनी.
वंचित झाले. शेतकऱ्याला चार पाणी भेटत होते, त्यांना एक सुद्धा पाणी भेटणार, चाऱ्या सुद्धा केले नाही.
नमस्कार, मी अमोल पवार, अकोले न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. शिर्डी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आत्ताच काही दिवसांपूर्वी जाहीर झाली आणि निवडणुकीचा रणसंग्राम पूर्ण मतदारसंघामध्ये आता सुरू झालेला आहे. मी आलो आहे गणोरे, akole तालुक्यातील गणोरे ह्या गावामध्ये, जे गाव आढा परिसरातील एक महत्त्वाचे गाव समजले जाते. रणसंग्राम लोक लोकसभेचा या विशेष कार्यक्रमातून आपण मतदारांचा कौल काय आहे नेमकी तो जाणून घेणार आहोत. शिर्डी लोकसभेचा रणसंग्राम आता चालू झाला आहे, नेमकी हवा कोणाची दिसते आता?
इथं हवा आहे ना, मोदींची हवा आहे. कारण ज्या पद्धतीमध्ये मोदी साहेबांनी गेल्या दहा वर्षापासून कामाचा धडाका धडाका घेतला आहे आणि या देशाचा विकास केला आहे, आज सर्व जगामध्ये देश आर्थिकदृष्ट्या पुढे जात आहेत. एवढा मोठा राम मंदिराचा प्रश्न मिटवला, तीनशे सत्तर कलमाचा प्रश्न मिटवला, अशा पद्धतीने ना देश पुढे जाऊ राहिला, म्हणून आम्ही सर्व गाव मिळून मोदींच्या पाठीमागे राहणार आहोत.
ते आता सध्या लोखंडे आणि वाकचौरे हे दोन उमेदवार आता रणांगणामध्ये आहेत. नेमकी आपला गाव कोणाच्या मागे उभं राहील एक लोकप्रतिनिधी म्हणून?
हे काम दोन्हींचे आहे. माननीय भाऊसाहेब खासदार साहेबांनी सुद्धा काम केलेले आहेत आणि लोखंडे साहेब सुद्धा या ठिकाणी दोनदा परत पुन्हा खासदार होऊन गेलेले आहेत. काम दोघांचेही चांगले आहेत, परंतु तरी बी मोदी साहेबांकडून जो खासदार उभा आहे निश्चित त्याच्या पाठीमागं गाव सर्व समाज या ठिकाणी राहणार आहे.
नेमकी काय परिस्थिती वाटते लोकसभेत, शिर्डी लोकसभेची?
शिर्डी लोकसभा भाजपचेच उमेदवार निवडून येणार.
कारण
कारण विकासाचे काम त्यांच्याकडून भरपूर झाले.
म्हणजे मागचे जे खासदार होते त्यांनी विकास केला नाही असं होईल?
त्यांनी पण केलं, पण त्यांच्यापेक्षा यांचं काम चांगलं आहे आणि मोदींवर सगळे जनता खुश आहे आज.
आपलं म्हणणं?
सनातन हिंदू धर्माचा जो प्रचार करेल तोच निवडून येईल.
नेमकी कोण?
सनातन हिंदू धर्म म्हणजे मोदी, भाजपा.
काय परिस्थिती राहील?
गणोरे गावामध्ये साधारणपणे लोक वाकचौरे साहेबांनी पा पाठीमागच्या वेळेस एका वर्ष पाच वर्षामध्ये बरे काम केलेले. त्याच्यानंतर त्यांनी पक्षांतर केल्यामुळे त्यांना फटका बसला. त्याच्यानंतर ते निवडणुकीला ते पडले. त्याच्यानंतर लोखंडे साहेब सापडून आणले उमेदवार, तरी पण ते चांगल्या मताने निवडून आले. दोन टर्म त्यांच्या झाल्या आणि आज त्यांचं कामही चांगलं आहे इकडं या भागात. आमचा तसा तालुका फार शेवटच्या टोकाला आहे जिल्ह्याच्या हिशोबाने, मतदारसंघाच्या हिशोबाने जर विचार केला तर. आणि मोदीच्या कामावर खुश होऊन आमचं गाव तसं लोखंडे साहेबांच्या मागं उभं राहील ही गॅरंटी.
वाकचौरेने विकास केला नाही असं म्हणणं?
नाही, वाकचौरेने विकास पाच वर्षात मिळाले त्यांना, विकास केला त्यांनी मान्य.
विकास एकटा खासदार विकास नाही करत, वरून विकास आबा ज्याचं सरकार येते तो विकास करतोय. आता वाकचौरे साहेबांनी निवडून आले तर विकास करू शकत नाही, काय वरून त्यांना तसा तो निधी येत नाही. आणि आता दोन ज्याच्या मागं समजा सरकार आता मोदी सरकार येणार आहे, त्याच्या मागं तो आपला एक खासदार नगर आपल्या शिर्डी लोकसभेचा हा लोखंडे साहेब राहिली शंभर टक्के गॅरंटी.
अ, काय परिस्थिती राहील नेमकी शिर्डी लोकसभा
मोदीशिवाय पर्याय नाही. आंतरराष्ट्रीय पातळीवरती मोदीच पाहिजे.
शिर्डी लोकसभेत?
शिर्डी लोकसभेत बी जे पीचं सीट लागणार भाऊसाहेब.
इथले लोकसभेला आहे ना भाऊसाहेब वाकचौरे शिवाय पर्याय नाही. लोखंडे जसा खासदार झाला तसा कधी इकडे फिरकलाच नाही तालुक्यात, तेव्हा लोखंडाचा कोण विचार करेल? इकडे जर लोखंडे कधी आलाच, त्याला गावच माहीत नाही, तर लोखंडाला मतदान कशासाठी करायचं आपण?
काही सहकारी म्हणतात लोखंडेंनी खूप विकास केला.
काहीच विकास केला नाही, आलाच नाही, त्याला भागच माहीत नाही. हा त्याला जर हा तालुकाच माहीत नाही, गाव माहीत नाही, तेव्हा त्याचा काय विकास केला त्यांनी? तेव्हा त्या लोखंडाचा विषय घेतला जाणार नाही.
काय वाटतं आपल्याला, काय परिस्थिती राहील?
आमचे मित्र देतील प्रक्रिया नाही नाही लोखंडे साहेब काही इकडं फिरकले नाही आणि आले पण नाही. आणि तालुक्याचा विकासात कुठे बी त्या वाड्या वस्त्यावर किंवा गणोरे गावासाठी सुद्धा कोणता निधी दिलेला नाही, म्हणून खासदार निधीचा म्हणून महाविकास आघाडीत सरकार येईल असं.
अ, शेतकऱ्यांची अत्यंत बिकट अवस्था या सरकारमधून झाली, मागच्या सरकारमध्ये तीच अवस्था होती. नेमकी सरकार कोणाचं आलं पाहिजे आणि शिर्डी लोकसभेत मतदारसंघामध्ये कोण खासदार झाला पाहिजे?
शिर्डी लोकसभा मतदारसंघात तर भाऊसाहेब वाकचौरे शंभर टक्के खासदार झाला पाहिजे. लोखंड्यांना चान्स दिला, पण त्यांनी आमच्या गावासाठी फक्त सोळा हायमेक जीवे दिली, ते कुठे अजून गणोरा ते अजून गणोराची जनता शोधिती. आणि भाऊसाहेब वाकचौरे एक सभा मंडप दिला बेचाळीस लाखाचा, तो सुसज्ज असा आपण तिथं कॅमेरा जाऊन पाहू शकता, हनुमान मंदिराला दिलेला आहे. रोज जनता ते दर्शन जाती, नाव दिसतंय भाऊसाहेब वाकचौरे, त्याच्यामुळे भाऊसाहेब वाकचौरे आम्ही शंभर टक्के मतदान करणार आणि ते शंभर टक्के विजय होणार.
काय परिस्थिती राहील?
भाऊसाहेब वाकचौरे आहे ना, हा एक नंबर मताने निवडून येणार. आणि हा लोखंडे आहे ना, पहिल्या दिवशी आला सत्तर दिवसाचा खासदार बरं का, सत्तर दिवसाचा खासदार, त्यांनी पंचेचाळीस हजार म्हणजे पंचेचाळीस रुपये लोकांनी सांगितले. तुम्हाला सांगतो पंचेचाळीस रुपये म्हणजे लोक प्रति मतदान पडलं म्हणजे तो येणारच नाही तुम्हाला सांगतो.
मतदान पडलं
आणि त्यांनी इकडं डोकू नाही तुम्हाला सांगतो. हे तालुक्यात आहे ना कमळ हा फुलणारच नाही तुम्हाला सांगतो. ते चाल त्या तेच चालू आहे साहेब. तुम्ही तुम्ही नका बोलू, आम्ही बोलू. क- तालुक्यात आहे ना क कमळ ये नाहीच तुम्हाला सांगतो. आता आहे ना मशाल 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 तुम्हाला सांगतो. भाऊसाहेब वाकचौरे आहे ना लाखोच्या मतांनी निवडून येणार एवढी गॅरंटी आहे. लोखंडे हा आहे ना आताच पडेल, शंभर टक्के गॅरंटी, काय अडचण नाही फार. आणि येऊ नका इकडं काय.
मागच्या दहा वर्षात अ, लोकसभा मतदारसंघात खासदार कोण होते?
अं, लोखंडे होते.
त्याच्या मागे?
त्याच्या मागे लोखंडेच होते.
दहा वर्षापूर्वी
अं, वाकचौरे होते.
कोणी जास्त विकास?
विकास अं, वाकचौरेंनी भरपूर केला.
मतदारसंघात कोणाची हवा जास्त?
अं, सध्या तर वाकचौरेच.
परिस्थिती राहील?
भाऊसाहेब वाकचौरे.
का बरं?
कारण दोन वर्ष म्हणजे ही शिर्डी लोकसभा मतदारसंघ जो आहे तो शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि इथून मागं जर लोखंडेंना जे मतदान केलं गेलं तर ते एक शिवसेना म्हणजे बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमुळंच त्यांना आपण निवडून दिलेले आहे. समजा या शिर्डी मतदारसंघात असं एका दगड जरी उभा राहिला तरी मतदान सेनेलाच होतं, असं नाही का म्हणजे मश मशाल या चिन्हासमोर म्हणजे चिन्हालाच हे होईल बाबा, नाही का?
जे दगड उभा राहिला तरी विकासाकडे बघितलं जात नाही असं का?
नाही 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 विकास तर मग भाऊसाहेब वाकचौरेंनीच केला ना. कारण विषय असा होता का लोखंडे साहेबांना या जनतेने कोणी पाहिलं नव्हतं, म्हणजे शिर्डी मतदारसंघात कोणीच लोखंडे साहेबांना पाहिलं नव्हतं. एक विकास करतील बुवा या उद्देशाने त्यांना आपण निवडून दिलं होतं. पण मग त्यांनी जसे जनतेकडून म्हणजे जनतेला जशी अपेक्षा होती त्या पद्धतीनं त्यांनी त्या काम केलेलं नाही, त्यामुळं मग त्यांच्या रोष आहे जनतेचा का त्यांना म्हणजे नाराजी व्यक्त झालेली लो- लोकांची. आणि आता विषय असा आहे का त्यांना विरोधात भाऊसाहेब वाकचौरे, तर मग भाऊसाहेब वाकचौरे शं शं म्हणजे शंभर टक्के निवडून येतील. कारण त्यांनी गाव म्हणजे तळागाळात जाऊन म्हणजे एक आपला माणूस आपल्यासाठी जी त्यांची जी वाक्य आहे त्याला ते शंभर टक्के ते उभे राहिलेले असं.
मागच्या दोन पंचवार्षिक लोक लोखंडेंच्या विरोधात भाऊसाहेब वाकचौरे पण निवडून निवडणूक लढवली होती, त्यावेळेस का नाही मागे उभे राहिले?
त्यांनी ते पक्षांतरण केलं ना, मग लोकांना त्या गोष्टी म्हणजे त्यांना जे फसवलं गेलं किंवा त्यांनी जे पक्षांतर केलं लोकांना त्या गोष्टींचा पण म्हणजे ते नाराजी होती बुवा असं, त्यामुळे ते गेले बुवा. म्हणजे त्यांना त्यावेळेस लोकांनी हे केलं. आता गणोऱ्यात सुद्धा त्यांच्या लोक नाराज झाले त्यावेळेस, पण आता ते ज्यावेळेस या पक्षात आले म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात आलेले, त्यामुळे लोकांना म्हणजे शंभर टक्के ते निवडून आलेलेच आहे असे.
भाऊसाहेब निवडून आजच आलेत.
हो, शंभर टक्के निवडून आलेले. म्हणजे तुम्ही कुठेही जरी गेले तरी शंभर टक्के भाऊसाहेब वाकचौरेच निवडून आलेले आजही.
प्रश्न
काय लोकसभेत काय परिस्थिती राहील देशाची लोक
प्रश्न? हा,
या शिर्डी ना, शिर्डीमध्ये भाऊसाहेब वाकचौरे दोन लाखांनी निवडून आला आजच आजच आजच.
शिर्डी लोकसभेत? कारण कारण
कारण म्हणजे सर्वसाधारण माणसामध्ये फिरतो, भेटतो, कामही करतो. हा लोखंड्या सतरा दिवसात आम खासदार झाला. हा आला का परत?
एकदा आलतो दहाव्या.
एकदा नाही आला, एकदा आला का कोणत्या दाव्याला आला, मग भेट दिली.
हा, एकदा आलतो
विकास कोणी जास्त केला?
भाऊसाहेब.
भाऊसाहेब वाकचौरे प्रत्येक गावामध्ये बघा तुम्ही त्याचा निधी,
बेचाळीस लाखाचा मंडप दिलाय, सभा मंडप.
आणि दोन लाखांनी येणार, कमी नाही,
दोन लाख
कमीत कमी. हा,
दोन लाखांनी त्याच्या पुढं.
धन्यवाद धन्यवाद. काय परिस्थिती राहील? काय
भाऊसाहेब वाकचौरे.
रे बोल रे.
कारण?
भाऊसाहेब वाकचौरे यांना विकास कामं त्याचे इतके कोणीच केले नाही.
लोखंडेने विकास नाही केला?
नाही नाही, अजिबात नाही. तर लोकांनी साहेब निवडून गेले तर परत डोकाच नाही आला. जसं बा- भाऊसाहेब वाकचौरेंनी कामं केले ना, पाच वेळ तळा गाळात प्रत्येक गावात कामं केले त्यांनी, त्यामुळे ना.
लोखंड लोखंड दगडे बा- बाजूला गेले, भाऊसाहेब वाकचौरेलाच मतदान झालं पाहिजे या वर्षी, दुसऱ्याला कोणालाच नाही झालं पाहिजे. हम्म. भाऊ भाऊसाहेब वाकचौरेला झाले पाहिजे, लोखंडे बिखंडे खोखंडे बिखंडे काहीच नाही.
हॅलो, शिर्डी लोकसभेत काय परिस्थिती राहील? विकास कोणी केलाय आणि याच्या पुढे कोणाला विकासासाठी निवडून द्याल?
काय झालं, विकासासंदर्भात जर विचार केला तर लोखंडे साहेबांनी बऱ्यापैकी म्हणजे खालच्या भागात आता सध्या पाटाचं पाणी वगैरे ते बऱ्यापैकी अं, अकोले तालुक्याचं निळवंड्याचं पाणी आणून बऱ्यापैकी निधी देऊन त्यांनी तो विकास केला.
खालच्या भागात झाला, आपल्या भागात
नाही नाही आपल्या भागात पण आता त्याचं प्र प्रकोलेशन होऊन आपल्या भागाचा विकास होणारच आहे ना.
शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं.
नाही, त्या संदर्भात ते ते प्र- प्रयत्न चालू आहे त्यांचे ते बंद करण्याचे. पण अं, लोखंडे साहेबांचं आणि जर हिंदुत्वाचा विचार केला तर अं, कमळाला मतदान करणंच हेच आज आपल्याला देशाच्या दृष्टी.
वाकचौरेंनी विकास नाही केला?
नाही केला नाही असं नाही, पण आता त्यांनी मध्ये मध्ये थोडं त्यांचे चपडप चपडप हे पाहताय लोक त्यांच्यावर नाराज आहेत.
लोक भावसाने म्हणून
हा, इकडून तिकडे तिकडून इकडे, नाही तर त्यांचं काम आहे, नाही असं नाही.
शिर्डी लोकसभेची रणधुमाळी चालू झाली, एका बाजूने लोखंडे एका बाजूने वाकचौरे, काय परिस्थिती राहील?
मी आज सांगतो की आमचे राज ठाकरे जो आदेश देतील आणि आम्ही लांबटे डॉक्टर यांच्या अ, कामावर खुश आहोत आणि जे आमदार साहेब सांगतील तसं आम्ही क- मतदान करणार आहोत.
म्हणजे लोखंडे आणि वाकचौरे उमेदवार न बघता जे आमदार आदेश देतील त्याच्यावर?
हा, आमदार आदेश देतील किंवा आमचे राज ठाकरेंनी आता जे आम्हाला आदेश येईल त्या पद्धतीने आम्ही करणार आहे.
उमेदवार बघितला जाणार नाही.
उमेदवार का पाहिला जाणार नाही.
विकास
विकास हा आम्हाला हिंदुत्वासाठी आणि आपला अ, विकासासाठी आमच्या राज ठाकरेंचं ठरवलं विकास आणि हिंदुत्व, यासाठी आम्ही सुद्धा त्या पद्धतीनं.
हिंदुत्व म्हणजेच विकास का?
हिंदुत्व नाही, हिंदुत्व म्हणजे विकास नाही, पण हिंदुत्वासाठी कोणची हे होणार नाही बा आमच्याकडं. हिंदुत्व म्हणजे आपण एक संघ राहू शकतो.
अ, उद्धव ठाकरे हिंदुत्वाच्याच मुद्द्यावर काँग्रेसकडे गेलेत.
अजिबात नाही.
नाही नाही, उद्धव ठाकरे आता काँग्रेसकडे आहे. ते ते हिंदुत्व हिंदू हिंदू
ते तर ते तर म्हणता हिंदुत्व सोडलं नाही.
नाही नाही, हिंदुत्व सोडलंच ना त्यांनी आता.
ते तर म्हणतात हिंदुत्व सोडलं नाही.
हिंदुत्व सोडलं नाही असं त्यांचं ते ते आहेच मला, पण आम- आम्हाला फक्त एवढंच आदेश आमचा आमदार साहेबांनी जी आ- आमच्या इकडं प्र म्हणजे कामं केलीत भरपूर, असं कुणीही कोणत्याही आमदारानं केलेलं नाही आतापर्यंत. आणि आमदारचे कामं हे पाहण्याजोगते नाही, म्हणजे अशा अ, त्या स्मरणीय आहे ते असे प्रत्येकाच्या.
खासदारांचा विकास?
खासदारांनी विकास अ, इकडं काय लई चक्कर मारले नाही, पण थोडाफार दिला इथं काय- काहीतरी.
माजी खासदारांचा?
माजी खासदारांनी बी सभा मंडप दिला, त्यांनी सभा मंडप दिला आणि त्यांनी का- लोखंडे साहेबांनी सुद्धा इथं अं, दिलेली आहे, बरेच कामं केली त्यांनी, निधी दिला.
कोणते कोणते कामं दिले?
लॅ लॅम्प दिलेत आणि आता हे ग्राउंड आहे, या ग्राउंडच्या आखी त्यांनी गट्टू वगैरे दिलेले आहेत.
लोखंडे साहेबांनी आहे ना फक्त पाच लाखाची बांधून दिली तुम्हाला सांगतो. लोखंडे साहेबांचं काहीच काम नाही. निवडून द्यायचं आहे ना संगमनेर अकोला तालुक्याचा काहीच फायदा नाही तुम्हाला सांगतो. शेतकरी वंचित केले तुम्हाला सांगतो यांनी. समजा पाणी कुठे नेलं, कोपरगाव तिकडे साईड नेलं. लोखंड्याला म्हणा अजून एका दोन बार काढ आणि त्याचे पैसे काढ म्हणा, इकडे येऊच नको म्हणा. हा
कॅनल आहे ना, कॅनल हा निळवणचा कॅनल बाळासाहेब थोरातांनी केला आणि श्रेय घेतो विखे.
थोरात हा आणि पिचड साहेबांनी घेतलं, इखेंनी घेतलं. हा एवढं याच्यात काय याचं कौतुक
हा म्हणजे सत्यवाले सत्यवाले आणि नारळ फोडाय गेले. सगळं काम बाळासाहेब थोरातांनी मधुकर पिचडना केलेले, तुम्हाला माहित नसेल.
वाकचौऱ्याचा त्याच्यात पन्नास टक्के वाटा आहे.
तुम्हाला माहिती आहे का, शेतकरी वंचित झाले माहिती आहे का, वंचित झाले. हा, वंचित झाले शेतकरी, पाण्या वाचून वंचित झाले. शेतकऱ्याला चार पाणी भेटत होते, त्यांना एक सुद्धा पाणी भेटायला चाऱ्या सुद्धा केले नाही. हा, त्यापेक्षा ना हे सरकारच नको आम्हाला, आम्ही वैतागलो. लोखंडे जाऊन या ना.
आणि आपला पक्ष कोणाच्या बाजूने उभा राहील?
आता जर तसा विचार केला तर ही लोकसभा म्हणजे देशाच्या पातळीवर निर्णय घेणारी ही निवडणूक आहे आणि खासदार निवडून द्यायचं आहे म्हटल्यावर त्यांनी कमीत कमी ज्या आपण ग्रामीण भागातून आलो त्या ग्रामीण भागाचे आपले कांद्याचे प्रश्न असेल, दूधदराचा प्रश्न असेल, पाटचारी पाण्याचा प्रश्न असेल, त्याचबरोबर या ठिकाणी ग्रामीण भागातल्या मुलांच्या शैक्षणिक शैक्षणिक सुविधांचा प्रश्न असेल, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं या ठिकाणी रोजगाराचा प्रश्न असेल, अशा अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर ही निवडणूक होणार आहे आणि ह्या निवडणुकीत या सगळ्या मुद्द्यांचा विचार केला जाणार आहे. दोन्ही आता उद्धव ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे आणि शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे या दोन्ही खासदारांचा जर विचार करण्यात आला तर भाऊसाहेब वाकचौरेंनी गणोरे गावात सभामंडप दिला आणि सभामंडपाच्या बरोबर त्यांनी प्रत्येक कुटुंबाशी नाळ त्यांची जोडलेली होती. प्रत्येक कुटुंबाचे जे काही वैयक्तिक कामं असतील ते वैयक्तिक कामं त्यांनी कोणत्याही वेळेचा विचार न करता पूर्ण केले. आणि सदाशिव लोखंडेंचा जर विचार केला तर आता मधल्या काळात गणपतीच्या काळात सदाशिव लोखंडेंनी गणोरे येथे दौरा केला होता. या दौऱ्यात आम्ही त्यांच्याकडे एक मागणी केली होती. आता शेतकरी संघटनेचा पदाधिकारी या नात्याने मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा एक प्रश्न होता, देवठाण धरणातून जे आढळेचं पाणी सोडलं होतं, म्हणजे सोडलं म्हणजे ओव्हरफ्लोचं पाणी होतं, जे ओव्हरफ्लोचं पाणी देवठाण धरणातून सोडलं त्याच्यावर या शासनानं पाणीपट्टी वसूल केली आणि या ठिकाणी शेतकऱ्यांकडून सक्तीनं पाणीपट्टी ओव्हरफ्लोची वसूल करण्यात आली. त्या संदर्भात आम्ही सद सदाशिव लोखंडेंकडं निवेदन दिलं होतं. त्या निवेदनावर काही विचार केला आहे की नाही आम्हाला आत्तापर्यंत माहीत नाही. त्याचबरोबर दुसरा प्रश्न आम्ही त्यांच्याकडे मान मांडला होता, ज्यावेळेस केंद्रात चाळीस टक्के निर्यात बंदी लावण्यात आली त्या निर्यात बंदीचा विपरीत परिणाम ग्रामीण भागाच्या अर्थचक्रावर मोठ्या प्रमाणात झाला. त्याचा परिणाम असा झाला का शेतकऱ्यांच्या सो सोन्यासारखे कांदे जे पिकवले होते या कांद्याला कवडीमोल बाजार मिळाला आणि मग हा कवडीमोल बाजार जर मिळतोय, दुसरी गोष्ट शेतकऱ्यांच्या दुधाला भर उन्हाळ्यात बाजार नाही आहे आणि मग ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून ग्रामीण भागातील शेतकरी नक्कीच मतदान करतील. त्याचबरोबर भाऊसाहेब वाकचौरेंना हे एक सुशिक्षित आणि जरा प्रशासकीय सेवेत काम केलेला माणूस आहे. मग ह्या प्रशासनाचा अनुभव आणि सुशिक्षितपणाचा अनुभव हे मतदारांच्या एकंदरीत आणि गावातल्या एकंदरीत चर्चेतून आणि शेतकऱ्यांच्या चर्चेतून त्यांच्या बाजूचा जास्त कल दिसून येत आहे. तसं सदाशिव लोखंडे यांनी दहा वर्ष सत्तेच्या काळात शेतकऱ्यांसाठी कोणता धोरणात्मक निर्णय घेतला असं काय आम्हाला आढळून येत नाही. आमच्या निळवंडेचं जे पाणी ते मोठ्या कौतुकाने सांगत असेल, आम्ही खालच्या भागात नेले, परंतु ते पाणी नेताना akole तालुक्यात मेहेंदुरी, रुंबोडी, चितळवेडे ह्या भागातले जे शेतकरी यांच्या उभ्या शेतात नांगर किंवा नांगर फिरवला म्हणजे बुलडोजर त्यांनी घातले शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या, आणि जे पैसे शेतकऱ्यांना दिलेत ते कवडीमोल दिलेले. अतिशय कोणत्याही प्रकारचा अजून ते पुनर्वसनाचा मोठा प्रश्न आहे, तसेच शेतकऱ्यांना ते नुकसान भरपाईचा प्रश्न आहे. राहिला प्रश्न पुन्हा पीक विमा जो मधल्या का मधल्या काळात आम्ही आवाज उठवला होता, त्या पीक विम्याच्या संदर्भात खासदार लोखंडे यांनी श्रीरामपूर येथे जी शासकीय अधिकाऱ्यांची बैठक घेतली होती, या बैठकीत त्यांनी असं आश्वासन दिलं होतं का जे या पीक विम्याच्या संदर्भात जे अधिकारी काम काम चुकारपणा करतील किंवा कुचराई करतील अशा अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करा असे त्यांनी आदेश दिले. परंतु akole तालुक्यात आम्ही रात्रीचं आंदोलन करूनही त्या ठिकाणी असे कोणतेही गुन्हे दाखल झाल्याचं ऐकिवात नाही, झाले असतील तर त्यांचं अभिनंदनच आहे. कोणत्याही शेतकऱ्याला पीक विमे मिळाले असंही काही नाही. ज्यावेळेस रात्रीचं आंदोलन झालं त्यावेळेस का चारशे शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई मिळाली. असे अनेक प्रश्न आहेत या भागात. <clears throat> हा आदिवासी भाग आहे आणि आपण खाली आढळा विभागात आलो. आता आढळा विभागाचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाण्याचा प्रश्न. आता उन्हाळा आहे आणि या ठिकाणी हा पाण्याचा प्रश्न जाणवत आहे. या आढळा धरणामध्ये बिताक्याचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे, हा प्रश्न दहा वर्षाच्या कार्यकाळात सदाशिव लोखंडे यांनी किती प्रकारे मार्गी लावला हे काही सांगता येणार नाही. परंतु हा प्रश्न जो खासदार या निवडणुकीच्या माध्यमातून जनतेला आश्वासित करील का निळवण बिताक्याचं पाणी आम्ही देवठाण धरणात देऊन आणि निळवंडेच्या कमांड क्षेत्रातील जे काही निळवंडेचं पाणी आहे ते कट करून आढळ्याच्या कमांड क्षेत्रात देईल, अशा खासदारांचा नक्कीच या ठिकाणी ग्रामीण भागात शेतकरी विचार करतील. हा ग्रामीण भाग आहे आणि या ग्रामीण भागात दूध, वीज, पाणी, कांदा, शेतीचे सगळे प्रश्न या संदर्भात आहे. राष्ट्रीय पातळीवर काय घडतं याच्यापेक्षा आमच्या रोजारोटीचं काय होतंय, कांद्याच्या बाबतीत काय होतंय, दुधाच्या बाबतीत काय होतं, हा मोठा प्रश्न आहे. कारण रिकाम्या पोटी कोणीही क्रांती करू शकत नाही आणि रिकाम्या पोटी कोणताही माणूस पुढे जाऊ शकत नाही. पहिल्यांदा शेतकऱ्याला त्याची जात, धर्म, पंथ सगळं सोडून त्याच्या पिकवणाऱ्या, कष्ट करणाऱ्या, घाम गाळणाऱ्या जे काही पिकं आहे त्या पिकाच्या अनुषंगानं त्याला किती मिळेल या सगळ्या गोष्टींचा विचार नक्कीच केला जाईल. चाळीस टक्के अनुदान आहे, निर्यात बंदी ते तेही नाही, शेतकऱ्यांना कर्जमाफी त्याचंही काही कुठं ऐकिवात नाही. त्यानंतर पन्नास हजाराचा असा अनुग्रह अनुदान देणार होते हे काही नाही. आता हे राष्ट्रीय मुद्दे झाले, परंतु खासदार हा राष्ट्रीय मुद्द्यावरच निवडला जाणार आहे. ह्या मुद्द्यांचा विचार करून शंभर टक्के या ठिकाणी विचार केला जाईल. आणि हे सगळे गोष्टी हे हे सगळे गोष्टी मांडण्यासाठी आपल्याला नक्कीच सुशिक्षित आणि प्रशासकीय अनुभव असलेल्याच उमेदवाराचा विचार करावा लागेल. आणि आम्ही थोड्या दिवसात आमची शेतकरी संघटनेची भूमिका आम्ही जाहीर करून योग्य उमेदवाराला आम्ही निश्चित पाठिंबा देऊ. सध्या ग्रामीण भागाचे प्रश्न आमच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचे आहेत.
कोणाची हवा आहे नेमकी?
हवा तर वाकचौरे साहेबांचीच आहे. अ, लोखंडे साहेबांनी गेल्या दहा वर्षामध्ये काही इकडं जास्त कामं नाही केली, पण अ, भाऊसाहेब वाकचौरे जर बी जे पीमधून निवडून राहिले, ते बी जे पीमध्ये जर उभे राहिले तर चांगलं राहील, कारण आपल्या केंद्रामध्ये बी जे पीची गरज आहे आणि अ, भविष्यात पण भाऊसाहेब वाकचौरेने बी जे पीमध्ये यावं, आमचा पाठिंबा भाऊसाहेब वाकचौरेंना.
काय परिस्थिती
बोला.
काय परिस्थिती?
हा, काय नाही, लोक आपले लोखंडे साहेबच येणार आहे निवडून. वर केंद्रात सत्ता मोदी साहेबांची, मोदी साहेबांनी धरणासाठी भरीव निधी दिला फडणवीस साहेबांनी आणि मोदी साहेबांनी, म्हणून ते पाणी गेले. आजपर्यंत इथून मागं एवढ्या दिवस रखाडलं होतं काम, कोणत्यामुळे रखाडलं होतं? हा निधी दिल्यामुळं हे काम गेले. लोखंडे साहेबांचं त्याला हे आहेच ना, योगदान आहेच ना. अ, ते लोखंडे साहेब हे बाकीच्या बाकीच्या ग्रामस्थांचं काय म्हणणे का लोखंडे साहेब इथे नाही, अहो ते इकडे इथे नाही पण तिकडे काम करताय ना, असं आहे ना, तेव्हा तेच निवडून येणार आहे.
आज या ठिकाणी आपण जो काही जनतेचा कौल घेण्यासाठी आला आहे, प्रथमतः या ठिकाणी अजून उमेदवारच फायनल नाही.
उमेदवार फायनल झालेत लोखंडे आणि
नाही, अजून उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केला नसताना फायनल आज याच्यानंतर आम्ही आमची भूमिका जाहीर करू.
अठरा तारखेला सगळे अधिसूचना निघाली.
पण जिकडं लहामटे साहेब सांगतील तिकडं आम्हाला काम करावं लागेल, कारण लहामटे साहेबांनी गणोऱ्याच्या विकास कामासाठी भरभरून असा निधी दिला आहे. अगस्ती कारखाना जर वाचवायचा असेल तर केंद्राच्या माध्यमातून शंभर कोटीचं कर्ज कमी व्याजदरामध्ये हे कारखान्याला मिळाल्यामुळं आज अगस्ती कारखाना जिवंत झाला. आज आमचे जे काही शेतकरी असतील, कामगार असतील, यांचे पगारच जवळजवळ होत नव्हते. लहामटे साहेब हे सत्तेत गेल्यामुळं एका कामगारांचे पगार असतील, उत्पादकांचं पेमेंट असेल, हे होणार आहेत. त्याच्यामुळं आम्हाला जिकडं सत्ता असेल तिकडं राहावं लागेल, कारण सत्तेच्या माध्यमातून हा गावचा विकास होत असतो. कारण गावचा विकास झाला म्हणजे सर्व इथलं अर्थकारण हे बदलत असतं. या ठिकाणी आमदारांनी जी काही भूमिका घेतली असेल त्याच्यासोबत आम्ही निश्चित प्रकारे राहू.
नक्की. हा झाला गणोरे गावातील जनतेचा कौल. अ, अशाच अ, अनेक गावांमध्ये आपण भेटून अ, संपूर्ण तालुक्याचा कौल जाणून घेणार आहोत. तर आपण भेटूयात पुढच्या भागामध्ये.